यशस्वी तोच होतो जो आपल्या परिवारासोबत राहत असतो. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. श्रीमंती पैसे कमावण्यात नाही तर पैसे कमावताना आपल्यातला माणूस घडवण्यात आहे. आपले लक्ष्य साध्य विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले आहे तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. जेव्हा आपण मेहनत करू तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीचं फळ भेटेल, अन्यथा देव पण कोणाला फुकट फळ देत नाही. प्रयत्नांती परमेश्वर. रस्ता नाही असे कधीही होत नाही. रस्ता शोधायला अपयश येते हेच खरे असते. अपयश दोन प्रकारे येऊ शकतं, एक कुणाचंच न ऐकल्यानं आणि दुसरं म्हणजे सर्वांचं ऐकल्याने. कधीकधी हक्क हे मागून मिळत नसतात, ते आपल्याला मिळवावेच लागतात. स्वप्न म्हणजे झोपल्यावर बघायची गोष्ट नाही. स्वप्न म्हणजे जे तुम्हाला कधीही झोपू देत नाही ते म्हणजे स्वप्न.